काय ग मावशी?
हॅलो, काय ग?
अगं, काय विचार?
अरे, माझी उंची कुठं? मला उचलता का? हॅलो. अगं, नेहमी बाजार जातो, आज बाजार बंद, देवदर्शन करायचं.
देवदर्शन?
हो.
चालतंय की.
चला, नंबर 1.
देवाच्या पूजेसाठी काय घेतलं विचार?
हा, काय घेतेस?
देवाला?
हा.
येणार की.
अगं, काय येते देवासाठी?
देवाला पुरणपोळीचा नैवेद्य घेतला.
हा.
काय ग?
कालचा निवद आहे तिचा.
कालचा?
हो. निवद येते, निवद कालचा पुरणपोळीचा. हा.
देवपूजेला. ठीक आहे. आणि कोण आहे ग?
चला, नंबर 2.
काय ग?
काय ग?
काय झालं?
देवदर्शनाला काय घेतीस? देवपूजेला?
देवपूजेला?
हा?
तोरण घेतलं.
तोरण? कशाचं?
पाच नारळ तोरण घेतलं.
हा, नारळ तो.
नवस मोठा आहे तिचा.
काय पाहिजे असं?
काय?
वजन नारळाच्या.
अगं, पाचच नारळ घेतले.
पाच घेतलं ते?
मग?
मी म्हणजे पाच कोटी घेतले.
अगं नाही, पाच नारळ घेते.
पाचच नारळ घेतले.
का, कशा पाय?
अगं, नवसच आहे ना तेवढं.
हा.
नवस काय केलंय?
तुला सांगायला पाहिजे?
हा, हा.
अगं नाईक बाई.
का ग?
अगं, माझं पूर्ण झालंय ना, नवस सांगायचं.
हा, गुपित आहे, गुपित.
अजून तिचं पूर्ण झालेलं नाही.
अगं, इथल्या पुजाऱ्याने सांगितलंय.
हा.
नवस कुणाला सांगायचं नाही.
पूर्ण होस तर कुणाला बोलायचं नाही.
अगं, पूर्ण झालंय म्हणून तर नवस फेडायला चाललोय.
अगं, मग तीच मी म्हणते, पूर्ण झाल्याशिवाय कुणाला सांगायचंच नाही आपलं.
हा.
बाई, माझं पूर्ण झालं.
चला,
नाही.
हा, हिचं काय?
तू काय घेते देवपूजेला?
मोगरा.
मोगऱ्या.
मोगरे नव.
मोगऱ्या.
मोगरा फुल, फुलाचं नाव आहे.
मोगरा.
मोगरा.
मी म्हणते मोगऱ्याला आणू.
हा, नाही, मोगरे सांगितलं गेला पळून. हा.
तू काय घेतीस?
तू काय घेतेस?
गुलाबाची फुलं.
गुलाब तासगावकर.
गुलाबाची फुलं.
गुलाब.
गुलाबाची फुलं.
गुलाबच्या बागेत काही नाही त्यातला.
ते रांड, ते गुलाबाचं फुलं घेते. किती? एक
आणि काय घेतेस?
काय नाही.
नाही, चला.
काय ग?
तू काय घेते देवपूजेला?
आज मी घेते 5 पोती गुलाल घेते.
काय देवाला पुरायची ऐशवी तिथे?
अगं माझं लय मोठं नवस आहे.
नाही ते
काय ग?
हा माझा बी दिना येणार झालंय.
हं?
तिचं बी लय मोठं नवस आहे.
काय होत त्याला तिला झालंय ग.
नुसतं गुलाल पूत.
तिचं नवस दे ना ते ना.
हा,
होय, पण 5 पोती गुलाल घेतलाय मी आज.
पण नवस काय?
ती देण्यात आलं सांगतो तुला.
तिच्या देण्यात नाही, देवाला पुरायचं गुलाला परत वर काढायचा पाकळणी.
आणि मग नवस बोलाय.
तू काय घेऊ? तुझं काय नवस आहे का?
हा देवासाठी काठी घेते, काठी.
काय घेतो देवासाठी? हा,
घाल.
दुसरं काय नाही, जेव्हा काठी शिल्लक राहिली ती काठी घेते. बघ परिस्थिती तिची गरीब आहे का?
काय
काटी का तुला कळालं नाही?
परिस्थिती बदल नाही ग, परिस्थिती नाही, काठी घ्यायची वेळ आली.
हा हा, काय ग?
रांड, काटी का घ्यायची असते माहितीये का? देव काय करून जर नवसाला पावनाच तर शेवटचं नवस असतंय.
तर काठी घ्यायची. काठी मग हा उघड्यान
रांड, दंडस्थान नसते का असं? हा, काठी लांब करायची.
उघड्यान
त्या काठीनं तुम्हा दोघांना दंडस्थान घालायला लावायचं.
ओल्या पडद्यानं, ओल्या पडद्यानं ती दंडस्थान असते.
तिला म्हणावं काठीचं नवस बोलू नको म्हणावं.
तिला त्रास होतोय का?
देवान जर काठी काढली तर परत लय अवघड होतंय. तिला म्हणावं काठीच नवस ती सोडून दे.
ए देवाने काठी काढायच्या आधीच आपण काठी काढायच्या.
हा, एक काम करतेस का?
हा
एक काम कर, हिच्यात काठी घाल.
हा हा?
रांडाला काय कळेना झालंय.
घेते.
काठी म्हणजे दंडस्थानला.
हा हा
ठीक आहे. आणि काय का
म्हणजे चला, तू काय घेतेस?
काय ग?
हा
मी घेते ना देवासाठी अभिषेक.
काय तुझ्या आईचं काय शूटिंग काढायचं बिग?
अभिषेक आहे.
अगं देवाला धुयात ना आंघोळ घालायची.
हा
हा, म्हणजे त्याशिवाय देवा माश्या बसतच नाही त्या.
स्वच्छ पाण्याने धुवायचं ना,
असा देव गमगमला पाहिजे माशानं.
स्वच्छ पाण्याने धुवायचं.
रांड नवस आहे, परत स्वच्छ पाण्याने धुवायचं असतंय.
नंतर गोमूत्र
हा, काय देवासाठी
तू काय घेतीस?
मी घेते की.
काय?
काय
तुझं पहिले सांग, तुझं सांग, मी सांगते.
मी देवाला पेटवायचं घेते.
काय घेतेस?
पेटवायचं?
त्याला पेटवून त्याला पाक जार केला नाही, जगात देवच राहिले पाहिजे.
रांड, तुला डोक्याचा भाग नाही.
तू पेटवासाठी तुला जन्माला घातल्या, तुझ्या धर्मात देव नाही की तुला नेताना देव कळ लगेच.
पेटवायचं म्हणजे काय? अगं
हा.
रांड, पेटवायचं म्हणजे काय तुला कळलं का?
काय का
अगं अगरबत्ती, कापर, ऊन
मग रांडा असं कधी बोलणार का तू?
बाकी नाही का बोलत?
हं?
चालते तर तू काय घेते?
मी घेते बाई, मी आज घेते देवाचं सामान.
हा, काय सामान म्हणजे काय ग?
अगं तुम्ही नालायक बायका आहे, तुम्हाला देव धर्म काय कळत नाही ती, म्हणून तुम्ही मागं आलाय.
मग
तुम्ही आता ऊस तोडायचा, ऊस तोडायला तुम्हाला देव कळत नाही, मी तुम्हाला काय करणार आहे?
तू काय
तुला कळलं नाही देवा सामान म्हणजे?
नाही नाही नाही.
कधी देवाजवळ गेलतीस?
मग
दिंडी कधी काढली होतीस?
कायम देवा पुढं आहे.
प्रत्येका देवाजवळ थांबलीस? देवाचं दूरदर्शन घेतलीस का? देवासमोर उभा राहिलीस?
मग
मग तुला देवा सामान दिसलं नाही बे.
काय किती सांग.
काय घेतेस?
अगं लाल लाल चम गोल गोल चम
लाल लाल चम गोल गोल चम.
आडवी टम पडी टम उतलीच टंगम हलवीत लिंगम भोज गोविंद.
काय ह्यातला एक शब्द सुद्धा मला कळला नाही.
मराठीत सांग.
अगं तुम्ही मनापासून देवाला जात नाही, वरवर म्हणशी नारायणा आणि अंतरी विषयाचे ज्ञान.
मराठीत सांग.
तुम्हाला देवातलं काय करायचं आहे ग?
आम्हाला नाही, तुला नाही कळत.
तुम्ही उचलूची उचल घ्या आता. हा? आता असं करा, लाल लाल चमक गोल चम चमक काय काय देवाला काचेचं भांडं वापरलं तर तांब्या, त्याला काय म्हणतात का?
लाल लाल चमक गोल गोल चमक.
चम बरं, ही बरोबर आहे.
आडवी टमा पडी टमा. आता तू देवाला गेली तीस परवा मोठं नवस बोलवून गेलीस. कोण लोटण गाण घेते, कोण दंडतान, कोण उघडेनच येते म्हणते अवघडल्या फरगणीनं, त्याला म्हणायचं
हॅलो.
आडवी टमक पडी टमक.
हॅलो. आता उचलीच आहे का मग? ही लांडी, ही किटी, ही ठिंगणी, मी बुटकी, मंदिरला घंटा हाताला तू का ग?
काय नाही, उड्या मार.
हॅलो. आहे का नाही? म्हणून त्याला म्हणायचं हलवीत लिंब. हा चला हो चला.